जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोजे गंगोती येथे पैलवान ऋषीभैया चिमल यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे गंगोती मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व आदत किंग शॉटगन नंद्याने सुंदररित्या गट क्रमांक 7मध्ये गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाबाई आणि आदत किंग शॉटगन नांद्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाबाई आणि आदत किंग शॉटगन नंद्या सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व शॉटगन नंद्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.